श्रीराम फाउंडेशनची अनाथांसोबत दिवाळी साजरी. फराळ आणि कपड्यांचं आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते वाटप. दिवाळी सणाच्या दिवशी श्रीराम कुटे गुरुजी फाउंडेशनच्या वतीनं स्थानिक सांस्कृतिक भवन येथे अनाथ बालकांना दिवाळी कपडे आणि फराळाचं साहित्य आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या प्रमुख उपस्थित देण्यात आलं. दिवाळी म्हणजे सर्वांसाठी आनंदाचा, प्रकाशाचा आणि सकारात्मकतेचा सण. जसा हा सण आनंद साजरा करण्याचा, तसाच तो इतरांसोबत वाटण्याचा सुद्धा आहे. म्हणूनच दिवाळीचं औचित्य साधून श्रीराम कुटे गुरुजी फाउंडेशनच्या वतीनं जळगाव जामोद मतदारसंघातील अनाथ बालकांची दिवाळी गोड केली. समाजातील असंख्य सुखसोयींपासून वंचित राहिलेल्या, ज्यांच्या आई वडिलांचा छत्र हरवलेल्या जळगाव, शेगाव आणि संग्रामपूर तालुक्यातील दोन हजाराच्या वर अनाथ बालकांची श्रीराम कुटे गुरुजी फाउंडेशनच्या वतीनं जळगाव जामोद येथे गुरुवर्य हभप संजय महाराज पाचपोर यांच्या प्रमुख उपस्थित जळगाव जामोद मतदारसंघातील अनाथ बालकांची आनंदाची दिवाळी आमदार संजय कुटे यांच्यासह कुटे परिवारासह दिवाळी आनंदात साजरी करण्यात आली. मागील चार वर्षांपासून श्रीराम कुटे फाउंडेशनच्या वतीनं आनंदात साजरी केली जात आहे. जळगाव जामोद मतदारसंघात सुरू असलेला हा सामाजिक उपक्रम अविरतपणे सुरू राहणार आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही कुटे गुरुजी फाउंडेशनच्या वतीनं जळगाव जामोद मतदारसंघातील अनाथ बालकांची दिवाळी साजरी करण्यात आली. यामध्ये संग्रामपूर, शेगाव, जळगाव जामोद या तीन तालुक्यातील एकशे तीस गावातील दोन हजारांच्या वर बालकांना नवीन कपडे आणि फराळाचं वाटप करण्यात आलं. मतदारसंघातील अनाथ मुलांचं पालकत्व स्वीकारत मान्यवरांच्या हस्ते नवीन कपडे आणि फराळ देत अनाथ मुलांची दिवाळी गोड केली. जळगाव जामोद येथे गुरुवर्य हभप संजय महाराज पाचपोर यांच्या प्रमुख उपस्थित जळगाव जामोद मतदारसंघातील अनाथ बालकांची आनंदाची दिवाळी साजरी करण्यात आली. यावेळी आमदार संजय कुटे यांच्यासह कुटे परिवार आणि फाउंडेशनचे पदाधिकारी, बालकांसह शेकडो पदाधिकारी उपस्थित होते.